mahashivratri का साजरी केली जाते यामागे अनेक दंतकथा आहेत. काही लोक महाशिवरात्री शिवपार्वतीच्या लग्नाचा वाढदिवस म्हणून साजरी करतात, तर काही जण शिवशंकराने शत्रूवर मात केली म्हणून त्याचा विजय दिवस म्हणून साजरी करतात. अनेक दंतकथेनुसार असे मानण्यात येते की समुद्र मंथनातून निघालेले हलाहल याच दिवशी शंकरांनी प्राशन केले होते आणि जगाला विनाशापासून वाचवले होते. महादेवांचे हे उपकार फेडण्याचा दिवस म्हणजेच महाशिवरात्र. अनेक योगी महात्मे हा दिवस शिव कैलास पर्वताशी एकरूप झाले असे मानतात, म्हणजे ते पर्वताप्रमाणे अत्यंत स्थिर झाले. हजारो वर्ष ध्यान केल्यानंतर या दिवशी महादेव ध्यानावस्थेतून समाधी अवस्थेत जातात. शिवाची समाधी अवस्था म्हणजे शिवाने स्वतःसाठी साधना करण्याचा काळ. अनेक वर्षांच्या ध्यानानंतर ते अत्यंत स्थिर बनले आणि समाधी अवस्थेत गेले. तोच हा महाशिवरात्रीचा दिवस आहे. योगीजन या शिवरात्रीकडे स्थैर्याची रात्र म्हणूनच बघतात. त्या काळात विश्वातील तमोगुण शिवतत्व स्वीकारत नाही, कारण शिव महादेव तेव्हा स्थिर अवस्थेत गेलेले असतात. त्यामुळे विश्वामध्ये तमोगुणाचे प्रमाण म्हणजेच वाईट शक्तींचा प्रभाव वाढतो. त्याचा आपल्यावर परिणाम होऊ नये म्हणून शिवतत्व आपल्याकडे आकर्षित करण्यासाठी महाशिवरात्रीचे व्रत आपण करतो. माघ कृष्ण चतुर्दशी ही तिथी महाशिवरात्र म्हणून साजरी केली जाते. या दिवशी उपवास, पूजा आणि जागरण करून महाशिवरात्रीचे व्रत केले जाते आणि दुसऱ्या दिवशी व्रताची सांगता केली जाते. शिवपिंडीला थंड पाणी, दूध किंवा पंचामृत यांनी स्नान घालतात. शिवाच्या पूजेत भस्म वापरतात. पांढऱ्या अक्षता, पांढरी फुले, धोत्रा, बेलाची पाने वाहून पूजा केली जाते. महाशिवरात्रीला विश्वात वाढणाऱ्या तमोगुणापासून रक्षण होण्याकरता शिवतत्व आपल्याकडे आकर्षित करण्यासाठी शिवाचा ओम नमः शिवाय हा नाम जप जास्तीत जास्त वेळा करावा. रात्रभर जागरण करताना या मंत्राचा जास्तीत जास्त वेळा जप करावा. महाशिवरात्रीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. ओम नमः शिवाय. शुभम भवतु.